संध्याकाळचं 6 वाजता भरलेला मावरणी मार्केट, फुल मावरा आहे का. तर स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचं आता 2:45 वाजतात, हे दुपार झाले नाही, 4 वाजता संध्याकाळ. तर 2:45 वाजता मी निघालो आहे अलिबाग रायवाडीमध्ये जावला. आमच्या गीताताईच्या इकडे चाललं आहे. आज आहे पौष महिन्याची पौर्णिमा. तर आजच्या दिवशी आहे ना त्यांच्या गावात पांडबा देवीचा उत्सव केलं जातं मोठ्या थाटामाटात उत्साहात. तर एक वेगळाच वातावरण असतं तिथं. स्वतः आपण एन्जॉय करावला चालल्याव आजच्या दिवशी. सो आता बाईकवरशी मी निघालो आहे, एकटोच आहे, कोण सोबत येवायला पण तयार नाही, तर एकटोच चाललं आहे. जाऊया रायवाडी कोलीवाड्यातील कोळी लोकांची गावदेवी, गावदेवीचा उत्सव आहे, एन्जॉय करू. आता आमच्या गावच्या बंदरावर आहे मी, वाशेवेली बंदर, जिल्हा रायगड, तालुका तला. चाललंय आपली ओल्ड ग्लॅमर बाईक घेऊन. सो तिकडं एकदम रात्रीचा कार्यक्रम असतं, सो रात्रीची धमाल असतं, त्यामुळे एकदम दुपारनंतर निघालं आहे. तर आता मी खाजनीपर्यंत पोहोचलो आहे. यो मस्तपैकी खाजनी आणि मांदाडच्या मंदा असलेलं ब्रिज. आणि त्यानंतर खाजनीत यासाठी थोपलो की तुम्हाला दाखवावला. मुरुड हातनं 24 किलोमीटर आहे आणि त्यातनं पण पुढं बराच अंतर आहे अलिबाग. आणि ह्यातनं दोन मार्गात अलिबागला जावं आम्हाला. इकडे आहे मुरुड आणि इकडे आहे रोहा. रोहा मार्गी पण जाऊ शकता आणि मुरुड मार्गी पण जाऊ शकता. सो मी मुरुड मार्गी आता चाललो आहे. सो ही बाजू आपण एक्सप्लोअर करत करत अलिबाग रायवाडीपर्यंत जाणार आहोत. 7 किलोमीटर ऑलरेडी मी आलो आहे मांदाडपर्यंत. मांदाडपासून या 1 किलोमीटर म्हणजे 8 किलोमीटर मी आलो आहे आणि यातनं परत 24 किलोमीटर आहे. म्हणजे आम्हाला मुरुड 32 किलोमीटर आहे आमच्या गावापासून मुरुड. मुरुड म्हणजे मुरुड जंजिरा. एक डोंगर दिसतंय ना, दोन्ही बाजूने डोंगर. हे रस्ता दिसतंय ना, आता ॲक्च्युली असं मोठं डोंगर होतो, तो फोडून हे रस्ता काढलेला आहे. आणि हा, आणि आता एक आता आणि आता इथे काय एक कंपनी तयार झाली वाटतं.
एक नवीन मार्ग काढलो. हे आहे ना एकदरा आणि इकडे पाठीमागं भालगाव आहे, त्यांच्या जवळपासचा ह्यो रस्ता आहे. मी जाताना हे उसडीचे काका भेटले, त्यांना आता मुरुडला सोडणार आहे. आता आहे ना संध्याकाळचं बहुतेक 3:45 वाजायला आल्यात आणि आम्ही राजपूरला पोचतो. राजपूरमध्ये देखा किती ट्रॅफिक झालं आहे आणि यातनं एक जबरदस्त व्ह्यू पण देखा भेटते. इकडे मस्त बोटी लागल्यात आणि यातनाच जंजिरो किल्लो पण एकदम स्पष्ट दिसते. आता ट्रॅफिक झाले कारण आताच क्रिकेट आहात बॉक्स टाईप, सो त्यामुळे गर्दी झाली. ॲक्च्युली गर्दी होचा कारण, ट्रॅफिक होचा कारण क्रिकेट नाही होता. खरा कारण तर हे सहलीच्यो गाड्यो आणि पर्यटक, कारण आज सुट्टीचो दिवस आहे, शनिवार रविवार. सो भरपूर गाड्या आल्या सहलीच्यो पण जंजिरा किल्ल्याला भेट देवला, त्यामुळे राजपूरच्या बीचवर गर्दी झाली आणि रोडला पण फुल ट्रॅफिक झाले. मुरुडमध्ये काही थोपलो नाही. आता 5 वाजल्यात. काशीद बीच देखा, काशीद बीचला लागलेली गाडी. आता सुक्या मोहरावाले वैसल्यात. तर आयल्यासारखं मस्तपैकी शैलेश दादा पण भेटलो, थोपलेलं थोडा वेळ. आता मस्त सूर्यदेवाचा व्ह्यू घेऊ आणि भरपूर गर्दी आहे आता पण आणि भारी वाटला. आता निघते मी, पुढं प्रवास आहे बरोच. अगरदांडामध्ये पोचले. संध्याकाळचं 6 वाजता भरलेला मावरणी मार्केट, फुल मावरा आहे देखा. तर फायनली पोचले रायवाडीमध्ये आणि भरपूर ट्रॅफिक जायला मुलं, ट्रॅफिक भेटलं मुलं रात्र जायले. आणि समन्वी माझी भाची, तिकडे गीताताई चाय ठेव गेले किचनमध्ये आणि बाकी अद्विक आणि रणजित भाऊजी गेल्यात मंदिरात. गीताताईने मना मस्तपैकी दुधाची चहा आणि जोडीला पुरणपोळी दिल्यात खावं. तर मस्तपैकी आता स्वेटर आणि फॉर्मल कपडे घातला मी पण, कारण अद्विक पण आमचं मस्त तयार झाले. इथे काय पाठीमागं मस्त फोटो लावल्यात पांडवा देवीचा आणि तयार झाले अद्विक. लय आहे ना असं मस्त व्हाईट शर्ट घातल्यात, खालती जीन्स आणि पाठीमागा पांडवा देवीचा फोटो. बहुतेक पोरांच्या देखला मी. यो उत्साह आहे देवीच्या उत्सवाचा. इकडं मस्तपैकी आता फोटोशूट चालू आहे जायला.
<laughs> Camera camera camera.
यो आमचो अद्विक, गीताताई आणि समन्वी. भावजी कधीतरी बाहेर गेल्यामुळं व्हिडिओत नाही घेता नाही. आणि आता वट्याचा ताट घेऊन आल्या पांडवा देवीच्या देवलाजवळ आणि लाईन लागले भरपूर पूजेसाठी, दर्शनासाठी. मस्त सजावट केलेली दिसते आपल्याला. श्री पांडवा देवी प्रसन्न. गाव अलिबाग तालुक्यातील रायवाडी कोळीवाडा. आता मस्त प्रसादाची लाईन लागली.
आणि दुसरं भजन असेल श्री.
पांडवा देवीच्या दर्शनासाठी सुद्धा खूप लांबून लांबून भक्त येत असतात. देवी नवसाला पावणारी आहे. नवसाला जो पण आपण नवस बोलू ना तो पूर्ण होता. देवीचं मस्त दर्शन झाला आणि मग बाहेर पडलो आणि प्रसाद घेतला. प्रसादाला देखा काय काय आहे. प्रसाद घेतल्यानंतर आले जेवला. मस्तपैकी गुलाबजाम, जिलेबी, पापड, पुऱ्यो आणि बऱ्याच प्रकारच्या भाज्या होत्या. तिथनं ही मी वाटाण्याची भाजी घेतली आणि शेकट्याची शिंगे आणि मटकीची डाल आहे आणि भात. जोडीला अद्विक आणि समन्वी आणि गीताताई थोडी असं वाढलं गीताताईनी आणि मग समन्वीला भरवावं लागले. जेवल्यावर आपण ऐकवला जाणार आहोत भजन.
तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी म्हणा, तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायणा.
तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर रात्री मस्तपैकी भजन वगैरे जायला आणि आरामात झोपलो आणि आता सकाळचं उठलंय. या सकाळचा वातावरण, सकाळचा वातावरण ते किती मस्त आहे. थंडीचा थोडासा धुका आलाय आणि आता अगरबत्ती लावली ते का तुळशीजवळ. आता सकाळचं 8:15 वाजतात. आणि यो आमच्या गीताताईचो गाव रायवाडी. या साईडला अलिबाग आहे, या साईडला रेवदंडा, नागाव. आणि रायवाडीमध्ये बरंच मस्त मस्त कॉटेज आहेत. या एकविरा कॉटेज आहे आता. आणि बाकीच्या गोष्टी आपण हळूहळू आता एक्सप्लोअर करू. आज काल आयलो आणि उत्सव वगैरे मस्त दर्शन घेतला देवीचा, तुम्ही देखलाच व्हिडिओत. तर आज थोडंसं वेळ करू फिरावसाठी. आता अजून आंघोळ पण नाही झाली, झोपेतनं उठलो आणि इकडे बाहेर आलो, मस्त वाटलं, थोडीशी व्हिडिओ काढली मग तुम्हाला दाखवला. तर आंघोळ करणार आहे आधी. एक आता गीताबाईंनी घोटलं आणून ठेवल्यात फोडावसाठी, खाडीतले घोटले. आणि हे काका ते काय नंगोट घातले मस्त कोली लुक. हे रायवाडी कोळीवाडा आहे. तर आंघोळ वगैरे केली मस्तपैकी, चहा नाश्तो केलो, चहा आणि खारी दिलेली गीताताईंनी. तिथले. आणि आता निघाले अलिबागमध्ये रायवाडीत ना, या रायवाडी आणि रायवाडी रोडला गारो देखा किती. आणि आज अलिबागमध्ये पण आपल्याला भरपूर गर्दी मिळू शकते, कारण आज आहे संडे, रविवार. सो लोकांचा फिरावचा दिवस आहे. आणि अलिबाग म्हणजे एक पर्यटक स्थळ, तुम्हाला माहिती आहे. खूप सारी मंदिरात, खूप सारं पर्यटन स्थळ फिरवलात, बीचेस आहेत. सो जाम ट्रॅफिक मिळू शकते म्हणा आज. आणि आता सकाळचं 9:30 वाजल्यात, सो जाऊया अलिबागमध्ये. तर अलिबागला जात असतानाच आहे ना रायवाडीमध्येच आता मस्तपैकी सुक्या मावऱ्याचा बाजार लागलाय. आता पूर्ण सुका मावरा भेटते आणि आताच एक कोकण फूड बाजार आहे ना. रायवाडीपासून देखा अलिबाग चौपाटी 7 किलोमीटर आहे, कुलाबा किल्ला 7 किलोमीटर आहे आणि वरसोली चौपाटी 9 किलोमीटर आहे. सो तुम्ही अंदाज लावू शकता की रायवाडी गाव कसा आहे तो. काल मी प्रवास केलो आमच्या गावापासून रायवाडीपर्यंत, तेव्हा मला माहिती पडला की आमच्या गावापासून अलिबाग 80 किलोमीटर लांब आहे.
प्रवास करताना मस्त एक मोठंच ब्रिज लागलाय, भारी वाटतंय ना. आता मोठे मोठे होडे पण आहेत, बोटी. तर फायनली अलिबाग नगरीत आपले स्वागत आहे. कुलाबा फोर्ट, अलिबाग बीच, हिराकोट यासाठी फेमस असलेला आहे अलिबाग. आणि इकडे आहे मुंबई पुणे मांडवा. आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. सो ऐसो प्रवास होतो पूर्ण कालच्या दिवसापासून आजचो, तो पण तुम्हाला याच व्हिडिओत दाखवलो. आणि आता जेवणानंतर मी निघतोय घरा जावाला. भावाजी काही देखावला भेटलं नाही आपल्याला, कारण भावाजी आत्ता पण धावपलीत आता तरी कामाला गेला. सो असो, आता पुढचा प्रवास भरपूर लांबचा आहे. या व्हिडिओत देखलं शिव की 80 किलोमीटर लांब आहे आम्हाला अलिबाग. सो तवरो प्रवास आता मला परत बाईकवरशी करायचा आहे. सो मी आता नॉनस्टॉप प्रवास करणार आहे. व्हिडिओ बनल की नाही माहिती नाही. सो ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यावर तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद.